नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. विषय आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीसच्या प्रारूप निवड सूचीबाबतचा आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस करता अकरा जुलै दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन अर्जनुसार उमेदवाराची राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे. त्या परीक्षेची स गुणवत्ता गुणवत्ता यादी जी आहे, निवड यादी, प्रतीक्षा यादी दहा जून दोन हजार चोवीस रोजी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर पनवेल महानगरपालिकेचे क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके तिसरा मजला येथे आता त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्याच्या संदर्भातलं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा संगणक गट क श्रेणी अ ब क कागदपत्र पडताळणीची एक जुलै दोन हजार चोवीस रोजीची तारीख आहे. त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत गट क श्रेणी अ ब क एक जुलै दोन हजार चोवीस ते दोन जुलै दोन हजार चोवीस. महाराष्ट्र नगर परिषद अग्निशामक अधिकारी गट क श्रेणी अ ब क एक जून दोन हजार चोवीस एक जुलै दोन हजार चोवीस ते दोन जुलै दोन हजार चोवीस. हे संपूर्ण वेळापत्रक जे आहे नगर परिषद भरतीचं डाय डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याच्या संदर्भात आलेलं आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे त्याची पण यादी दिलेली आहे. एस एस सी म्हणजे तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, बारावीचं सर्टिफिकेट, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, मागास प्रवर्गातून असाल तर जातीचा दाखला, अनुसूचित जमाती प्रवर्गातून असाल तर जात वैधता प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, दिव्यांग व्यक्तीचं प्रमाणपत्र, माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र, क्रीडा प्रमाणपत्र, अनाथाचं प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त पदवीधर अंशकालीन असाल तर त्याचं प्रमाणपत्र, विवाह नोंदणी अथवा राजपत्र असणारं, हे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. फॉर्म भरल्याचा स्टेटमेंट, ते संपूर्ण डिटेल, पावती वगैरे घेऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं. तर हे नगर परिषद भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. हे पी डी एफ तुम्हाला वाचायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, तिथून तुम्ही वाचू शकता. हे होतं नगर परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.